हर घर तिरंगा 2025 अभियानांतर्गत विद्यार्थ्यांनी पोलीस आयुक्तांची सदिच्छा भेट घेत कृतज्ञता व्यक्त केली.
स्वातंत्र्य दिन 2025 निमित्ताने सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या हर घर तिरंगा 2025 या राष्ट्रभक्तीपर मोहिमेअंतर्गत शहरातील शाळांमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमाच्या अनुषंगाने राजर्षी शाहू महाराज प्राथमिक शाळा व पंचशील प्राथमिक व माध्यमिक प्रशाला येथील विद्यार्थ्यांनी देशभक्ती आणि राष्ट्रसेवेचा भाव मनात बाळगून आपल्या जीवनाचे रक्षण करणाऱ्या पोलीस दलाचे आभार मानत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी तिरंग्याच्या गौरवासाठी आणि देशाच्या सुरक्षा करणाऱ्या पोलीस अधिकारी व जवानांप्रती भावना व्यक्त करणारी पत्रे लिहिली आणि त्या पत्रांसह सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना कृतज्ञता अर्पण केली.
सांगली शाळेचे नाव राजर्षी शाहू महाराज प्राथमिक शाळा, मांजरेवाडी, सोलापूर. आणि मी आज 15 ऑगस्ट निमित्त सर्व पोलीस काकांना आणि पोलीस दिदींना शुभेच्छा द्यायला आले आहे.
Thank you.
सर्व माझ्या शाळेकडून सर्व पोलीस काकांना आणि पोलीस दिदींना माझ्याकडून आणि माझ्या शाळेकडून शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
ही भेट विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली असून त्यांनी पोलीस खात्याच्या कार्यपद्धतीबाबत थेट संवाद साधत राष्ट्रसेवेसाठी प्रेरणा घेतली. या उपक्रमामध्ये उपअभियंता अविनाश वाघमारे, कनिष्ठ अभियंता अभिजित बिराजदार पाटील, चेतन परचंडे तसेच शाळांचे शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना, सामाजिक भान आणि पोलीस दलाबद्दल आदर वाढवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.